नमस्कार, आपण पाहत आहात power Marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
ढाणेवाडीच्या विकासात नवा इतिहास रचणारे भाजपाचे हात, ग्रामविकासाचा तेजस्वी आरंभ. ढाणेवाडी, तालुका कडेगाव गावच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि स्वावलंबनाच्या वाटेवर ठाम पावले टाकत श्री वेताळेश्वर विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी लिमिटेड, ढाणेवाडी या नव्या संस्थेच्या स्थापनेमुळे ढाणेवाडी ग्रामविकासाचा नवा सुवर्ण अध्याय सुरू झाला. या नूतन संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता आयोजित करण्यात आला असून उद्घाटन माननीय श्री संग्रामभाऊ देशमुख आणि माननीय सौ अपर्णाताई संग्रामसिंग देशमुख यांच्या शुभ हस्ते होणार आहे. गावातील सोसायटीच्या संस्थापक संचालक मंडळाचं ग्रामविकासाचं स्वप्न प्रत्यक्षात उतरले. या संस्थेची संकल्पना साकार करताना संस्थापक चेअरमन बाळासाहेब धनवडे यांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने विकासाचे भक्कम आराखडे उभे केले. त्यांच्या नेतृत्वामुळे शेतकरी, महिला आणि युवकांसाठी उपयुक्त योजना राबवण्याचं उद्दिष्ट सोसायटीने ठेवले. गावातील ऊर्जावान ज्येष्ठ नेते बाळासाहेब धनवडे आणि युवा नेते विकास माने यांच्या सक्रिय मार्गदर्शनाखाली ही सोसायटी स्थापन झाली असून त्याचा आधुनिक विचार, संघटन सौक कौशल्य आणि सामाजिक बांधिलकीमुळे संस्थेला नव्या दिशा लाभले. त्यांनी गावातील तरुणांना एकत्र आणून एकतेतून विकास, विकासातून समृद्धी या विचारधारेचा दीप प्रज्वलित केला. शेतकरी, व्यावसायिक, महिला बचत गट, तरुण उद्योजक यांना प्रोत्साहन देऊन आर्थिक स्थैर्य निर्माण करण्यासाठी ही पुढाकार संस्था घेणार आहे. गावातील प्रत्येक घटकाला सामावून घेत सर्वांचा सहभाग, सर्वांचा विकास या तत्वावर ही सोसायटी कार्यरत राहणार आहे. या सोहळ्याला परिसरातील सर्व मान्यवर, शेतकरी बांधव, महिला आणि युवकांनी उपस्थित राहावं असं वेताळेश्वर विविध सहकारी सो सेवा सोसायटी लिमिटेड, ढाणेवाडी तर्फे आवाहन करण्यात आले. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली power. Power Marathi news network, एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.